आज मोठ्या उत्साहाने जगभर
नवी मुंबई तळोजा रोडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त केदार गृहसंकुल सोसायटीत भव्य महोत्सव साजरा करण्यात आला. केदार सोसायटी सोशल असोसिएशनच्या वतीने राबवलेल्या या कार्यक्रमात माननीय बाळाराम पाटील, माजी आमदार, नगरसेवक हरीश केनी, नगरसेवक तुषार पाटील, नगरसेवक नितेश पाटील, नगरसेवक जनार्दन पाटील व नगरसेविका लीना नंदकुमार म्हात्रे, नगरसेविका विजयश्रीताई संतोष पाटील, नगरसेविका प्रगतीताई कैलास पाटील यासारख्या मान्यवरांचा सन्मानजनक उपस्थिती या ठिकाणी उपस्थित होते. भाजप कार्यकर्त्यांपैकी संतोष पाटील, नंदकुमार म्हात्रे, दीपक पाटील, माजी सरपंच तळोजा मजकूर खोपोजी पाटील, काँग्रेसचे कार्यकर्ते बबन केनी, काँग्रेस युवा नेते विश्वजित पाटील, दीक्षा फाउंडेशन अध्यक्षा सौ दीक्षा जाधव, सामाजिक सेवक संगीता ठाकूर आणि शेकाप कार्यकर्ते दर्शन पाटील यांनी या सोहळ्यात हजेरी लावली. कार्यक्रमात रक्तदान शिबिर, लेझिम पथकांची दिमाखदार मिरवणूक, युवकांना प्रेरणा देणारी संभाषणे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महत्त्वावर आधारित व्याख्याने यांचा समावेश होता. शिवरायांच्या आदर्शांना समर्पित हा सोहळा यशस्वी करून सोसायटीच्या प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचे शिक्के प्रतिपचंद्रनाथ याचा जल्लोष केला. या उपक्रमात स्थानिक तरुणांना शिवरायांच्या कार्याची प्रेरणा मिळाली असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. पाहूया संदर्भात Maharashtra 36चा खास.
396वी जयंतीनिमित्त सर्व महाराष्ट्रातील शिवभक्तांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देते आणि आज तळोजा फेज 2 येथील केदार सोसायटी येथे भव्य अशी महाराजांची जयंती साजरा करण्यात आलेली आहे. तेथे येथे मला आमंत्रित केल्याबद्दल आपल्या येथील आयोजक नियोजक सर्वांचे आभार मानते आणि तसेच आपण आपले महाराष्ट्राचे आदर्श होते, त्यांची आज जयंती आपण पाहतोय. तळोजा फेज 2मध्ये प्रत्येक सोसायटीमध्ये, चौकामध्ये साजरी होत आहे. हे बघून महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना खूप आनंद आहे. त्यांच्यासारखे शूरवीर असे महाराज आमच्या महाराष्ट्रात लाभून गेले आणि आम्ही तळोजा फेज 2 येथील संभाजी चौक येथे हनुमान चॅरिटेबल ट्रस्ट आणि दीक्षा फाउंडेशनच्या मार्फत शिवाजी महाराजांची जयंती साजरा करणार आहे. त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या आत्मचरित्रावर एक छोटंसं पुस्तक आपण प्रत्येक सोसायटीमध्ये आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना भेटवस्तू त्यामार्फत देतो आहे, जेणेकरून महाराजांचे विचार प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक युवा पिढीपर्यंत पोहोचले पाहिजे. याचं काम आम्ही या पुस्तकाच्या माध्यमातून करतो आहे.
तुमचं काय मत आहे आजच्या जयंती?
सर्वांना प्रथमतः शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज खूप मोठ्या उत्साहाचं वातावरण आज शिवजयंतीनिमित्त आज आपल्या इथे पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच भरपूर असं कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये पनवेलमधून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शिवज्योत आणली. त्याच्यानंतर भव्य असा रक्तदान शिबिर इथे झालं. त्यानंतर मिरवणूक मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. त्यानंतर आपल्या व्याख्याते युवराज पाटील साहेब, रुपेश पाटील साहेब सॉरी, ते देखील त्यांचं मस्त खूप सुंदर असं व्याख्यान झालं. त्यानंतर आमची लहान मुलं जी शिवाजी महाराजांवर खूप असं त्यांनी चांगला अभ्यास करून त्यांचं देखील मनोगत इथं झालं. त्या सर्वांचं मी आमच्या केदार सोशल असोसिएशन, केदार गृहनिर्माण संस्था यांच्या सर्वांचं मी आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून भेट देणारे सर्व मान्यवर, नेहमीच आम्हाला साथ असणारे दिलीप जाधव साहेब असतील, दीक्षा मॅडम असतील, तसेच इतर जे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक असतील, या सर्वांनी आम्हाला भरपूर अशी मदत केली आणि संपूर्ण तळोजामध्ये भरपूर असं मोठ्या उत्साहाचं वातावरण आज शिवजयंतीनिमित्त आपल्याला पाहायला मिळतंय.
दरवर्षीप्रमाणे आपण केदार सोशल असोसिएशन मार्फत आपल्या केदार सोसायटीमध्ये 19 फेब्रुवारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खूप थाटामाटात साजरी करत असतो. आपण ती जयंती याही वर्षी खूप उत्साहामध्ये साजरी केली. सकाळी ज्योत आणण्यापासून ते आत्ता शेवटच्या व्याख्यानापर्यंत इतका जबरदस्त कार्यक्रम झाला. लोकांचाही खूप चांगला सपोर्ट होता. त्यासोबतच आम्हाला आता नवनिर्वाचित असणारे नगरसेवक असतील, आमदार साहेब असतील, त्याच्यानंतर इकडचे काही स्थानिक लेवलचे जे समाजसेवक आहेत ते असतील, त्यांच्याकडून देखील आम्हाला खूप मदत होते. आमच्या कार्यक्रमामध्ये देखील आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य होतं. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि या सोसायटीमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे जेवढे विचार आपण रुजवता येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. जसं की वक्तृत्व स्पर्धा असतील, मुलांना एक नवीन काही गोष्टी महाराजांबद्दल समजतील यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. तर मी फक्त एवढंच यांना सांगेन की आपण सर्वजण सहकार्य करा, त्या सगळ्यामध्ये सहभागी व्हा, कारण की आम्ही ब्लड डोनेशन सारखे देखील आम्ही उपक्रम सोसायटीमध्ये राबवत असतो, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे विचार आणि त्यांचं संस्कार हे लोकांपर्यंत पोहोचावे हीच आमची त्यातून मानसिकता आहे. धन्यवाद.